राज्यात काही दिवसातच विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून खासदार sharad pawar हे देखील ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. दोनच दिवसांपूर्वी इंदापूरमधील भाजपा नेते हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय आणि आता चर्चा सुरू झाली आहे जुन्नर विधानसभेची. ajit pawar गटातील आमदार अतुल बेनकेंविरोधात खासदार sharad pawar हे निष्ठावंत शिलेदार मैदानात उतरवणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये महायुतीत शरद पवारांच्या विरोधात जाण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांसह आठ नेत्यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीत महायुतीला सपाटून मार खावा लागला. त्यामुळं महायुती आता खडबडून जागी झाली आहे. तर याच लोकसभा निवडणुकीत खासदार sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं यश मिळालंय. आता काही दिवसातच विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार आहे. याच पार्श्वभूमीवर sharad pawar गटात आता जोरदार इन्कमिंग सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. विधानसभा निवडणुकीत अनेक विधानसभा मतदारसंघात दोनही राष्ट्रवादी पक्ष हे एकमेकांविरोधात लढणार असल्याचं चित्र दिसतंय. जुन्नर विधानसभा मतदारसंघात आमदार अतुल बेनके यांच्या विरोधात खासदार sharad pawar हे तगडा उमेदवार देणार असल्याचं चित्र आहे. आमदार अतुल बेनकेंना घेरण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. जुन्नरमध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून ज्या नावांची चर्चा आहे त्यात महाविकास आघाडीचे जुन्नर विधानसभा समन्वयक मोहित ढमाले यांचाही समावेश आहे. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी राष्ट्रवादीतील फुटीनंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांची साथ देणं पसंत केलं. त्यामुळं मतदारसंघात आता sharad pawar यांच्याकडून नव्या चेहऱ्याचा शोध सुरू आहे. अशातच पक्षासोबत एकनिष्ठ राहिलेल्या आणि लोकसभा निवडणुकीत शिरूर मतदारसंघाचे उमेदवार अमोल कोल्हे यांना जुन्नर तालुक्यातून मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या मोहित ढमाले यांच्या नावाचा sharad pawar यांच्याकडून विचार केला जाऊ शकतो अशी चर्चा सुरू आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे समन्वयक म्हणून काम पाहत असलेले मोहित ढमाले यांनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात जिल्हा परिषद सदस्यपदाचीही जबाबदारी सांभाळली आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एका सामान्य शिक्षकाचा मुलगा म्हणूनही मोहित ढमाले यांना ओळखलं जातं. तर याच मोहित ढमालेंनी आता पक्षाकडे विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केली आहे. त्यांना sharad pawar उमेदवारी देणार का हे पाहणं खरं तर आता महत्त्वाचं आहे. तर आगामी काळात होत असलेल्या लोकसभा निवडणुकीची तयारी ही सगळ्याच पक्षांकडून केली जाते. महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा ही अंतिम टप्प्यात आली आहे आणि त्यातच आता जागा वाटपात काही मतदारसंघात अदलाबदली केली जाणार का याची उत्सुकता देखील तितकीच लागली आहे. तुम्हाला या जुन्नर मतदारसंघाबद्दल काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.